निवडणूक रोख्यांसंदर्भातील माहिती निवडणूक आयोगाकडनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान बावीस हजार दोनशे सतरा निवडणूक रोख्यांची खरेदी झालेली आहे. राजकीय पक्षांनी बावीस हजार तीस इलेक्ट्रॉल बॉन्डचे पैसे स्वीकारलेले आहेत. फ्युचर गेमिंग कंपनीकडनं सर्वाधिक एक हजार तीनशे अडुसष्ट कोटींच्या रोख्यांची खरेदी झाली आहे. निवडणूक रोख्यांमधनं भाजपला सर्वाधिक सहा हजार पाचशे सहासष्ट कोटींचा निधी मिळाला आहे, तर Congress ला तीन हजार एकशे सेहेचाळीस कोटी, शिवसेनेला तीनशे चौपन्न कोटींचा निधी मिळालेला आहे. तर फ्युचर गेमिंगकडनं एक हजार तीनशे अडुसष्ट कोटी, कुणाकडनं किती खरेदी झालेली आहे निवडणूक रोख्यांची आपण त्याची एक यादी बघतोय जी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मेघा इंजिनिअरिंगकडनं नऊशे सहासष्ट कोटींच्या रोख्यांची खरेदी, त्याचबरोबर क्विक सप्लाय चेनकडनं चारशे दहा कोटींच्या निवडणूक रोख्यांची खरेदी, वेदांता लिमिटेड कंपनीकडनं चारशे कोटींच्या निवडणूक रोख्यांची खरेदी झाली आहे. टॉप कंपन्यांची ही लिस्ट आहे. हल्दिया एनर्जीकडनं तीनशे सत्याहत्तर कोटींचे निवडणूक रोखे खरेदी केले गेले. त्या जोडीनेच भारतीय समूहाकडनं भारतीय समूहाकडनं दोनशे सत्तेचाळीस कोटींचे निवडणूक रोखे खरेदी केले गेले. एस एल मायनिंग दोनशे चोवीस कोटींचे निवडणूक रोखे खरेदी केले. या काही टॉप कंपन्या आहेत ज्यांची यादी आता समोर आलेली आहे. वेस्टर्न यूपी पॉवर ट्रान्समिशनकडनं दोनशे वीस कोटींचे निवडणूक रोखे खरेदी करण्यात आले. तसंच केव्हेंटर फूड पार्क इन्फ्रा या कंपनीकडनं एकशे चौऱ्याण्णव कोटींचे निवडणूक रोखे खरेदी झाले. टॉप कंपन्यांची ही यादी. त्याचबरोबर मदनलाल लिमिटेड या कंपनीकडनं एकशे पंच्याऐंशी कोटींच्या निवडणूक रोख्यांची खरेदी झाली. तर निवडणूक रोखे यादी जाहीर झाल्यानंतर एक वेगळीच माहिती उघड झालेली आहे. निवडणूक रोख्यांद्वारे देणगी देणाऱ्यांमध्ये अंबानी आणि अदानी यांचं नाव अद्यापही समोर आलं नाहीये. देशातील दोन मोठ्या उद्योग समूहांची रोख्यांद्वारे देणगी देणाऱ्यांमध्ये नावच नाहीये. यादीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, ऑनलाईन जुगार, सरकारी ठेकेदार आणि इतर कंपन्या आपल्याला बघायला मिळतात ज्यांची आपण आता एक यादी वाचली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ही यादी उघड झालेली आहे. हजारो कोटींची देणगी समोर आलेली आहे, ही यादी समोर येते. पण यामध्ये अदानी आणि अंबानी ही चर्चेतली टॉप उद्योगपतींची नावं मात्र या यादीमध्ये काही दिसत नाही. त्यामुळे या यादीतनं समोर आलेली एक वेगळी माहिती म्हणून याकडे बघता येईल.
आणि याच विषयी अधिक बोलण्यासाठी शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, या यादीची प्रतीक्षा ही विरोधकांना होतीच, यातनं काही येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचाराचे मुद्दे निघतील अशी अपेक्षा होती. खास करून अदानी आणि अंबानी यांची नावं आली असती, आकडेवारी आली असती तर तो अर्थातच विरोधकांसाठी निवडणुकीचा मुद्दा झाला असताच. पण आता एक जी माहिती मिळते ती अत्यंत वेगळी आहे. म्हणजे अदानी आणि अंबानी या देशातल्या दोन मोठ्या उद्योगपतींची यामध्ये नावच नाही आहेत किंवा तशी माहितीच आत्तापर्यंत समोर आली नाहीये. शिवाजी.
खरं तर पाहिलं तर असं म्हटलं जातं की शिवाजी नेहमी दुसऱ्या घरात जन्मावा, तशी काही ती परिस्थिती देशातील राजकीय परिस्थिती राजकीय पक्षांची झालेली आहे. सर्वजण राजकीय पक्ष जे आहेत पारदेशीच्या गप्पा मारतात, मात्र स्वतःला निधी घेताना मात्र सगळं टेबला अडून घेतात असं पाहायला मिळतंय.
हम्म
हजारो कोटींचा निधी राजकीय पक्षांना मिळालेला आहे, मात्र एकही पक्ष समोर येऊन सांगायला तयार नाही, होय आम्ही हजारो कोटींचा निधी घेतला. हे आता जी आकडेवारी समोर येते ही राजकीय पक्षांना मिळालेला निधी आहे आणि सर्वच राजकीय पक्षांना मिळालेला निधी आहे. त्यामध्ये एकही पक्ष समोर येऊन सांगत नाही की इतकी इतकी रक्कम आम्हाला मिळालेली आहे आणि या या कंपन्यांनी आम्हाला दिलेली आहे.
हम्म
ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर भाजपचं सरकार सत्तेत आहे, त्यांना सर्वाधिक निधी यामधून मिळालेला आहे, याबद्दल ते बोलायला तयार नाहीये.
हम्म हो.
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अदानी अंबानींच्या बाबत सातत्याने राहुल गांधी बोलताना आपल्याला पाहायला मिळत असतात, मात्र या सगळ्या याच्यामधून आरोप करण्याची संधी राहुल गांधी शोधत असतील आणि या सगळ्यामध्ये अदानी आणि अंबानींचं नावच नसल्यामुळे एक प्रकारे विरोधकांची हवा यामधून निघाल्याचं पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात जर आपण पाहिलं तर अदानी आणि अंबानी यांच्या नावाने सातत्याने इंडिया आघाडीचे नेते जे आहेत ते टीका करताना पाहायला मिळतात.
हम्म
मात्र पूर्ण लिस्ट आपण जर खंगाळली तर यामध्ये अदानी आणि अंबानी समूहाचं नाव आपल्याला पाहायला मिळत नाही.
हम्म
दुसरीकडे काही आक्षेप देखील या लिस्ट संदर्भात आहेत. प्रशांत भूषण हे जे वकील आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यांचं असं म्हणणं आहे की या लिस्टमध्ये एक कोड असतो, त्या कोडनुसार आपल्याला कळतं की कोणत्या पक्षाला कोणत्या कंपनीने निधी दिलाय, हा कोडच देण्यात आलेला नाहीये.
हम्म
दुसरा मुद्दा यामध्ये हा आहे की दोन हजार सतरा पासून ही स्कीम लागू आहे, मात्र दोन हजार एकोणावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतच का पैसे दाखवण्यात का आले, असा सवाल Congress ने उपस्थित केला आहे.
हम्म बरोबर शिवाजी.